गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळी धपाटे बनवायचे होते आधीच्या नाश्त्यासाठी. तर रोज उपीट, शिरा, पोहे या सगळ्या गोष्टी तर असतातच. तर नवीन असं काहीतरी आज बनवावं म्हटलं वेगळं, जणू की त्याच्या पण तोंडाला चव यावी आणि खाण्यात बदल व्हावा त्यासाठी. तर धपाटे बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण याचं वाटण करून घेतलं. थोडंसं जिरे टाकली होती, तर त्याचं वाटण केलं आणि एका साईडला जे धपाट्यासाठी पीठ लागतात, 3 प्रकारचे पीठ लागतात. तर तुम्ही अजून तुम्हाला वेगवेगळे पीठ पण घेऊ शकता तुम्ही, असं काय नाही की 3च प्रकारचे पीठ टाकावे. तर माझ्याकडे सध्या बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि त्यासोबत ज्वारीचं पीठ असं 3 प्रकारचे पीठ आहेत. तर ते घेतले आणि त्यानंतर जे वाटण बनवलं होतं हिरव्या मिरच्याचं ते वाटण घेतलं, थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि छानपैकी त्याचा कणिक मळून घेतली, एक गोळा तयार करून घेतला. तर त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे पीठ मिक्स करू शकतो आपण थालीपीठ बनवण्यासाठी. ह्याला थालीपीठ पण म्हणतात आणि त्यासोबत गावाकडच्या भाषेमध्ये ह्याला धपाटं म्हणतात. तर जी गावाकडची भाषा आहे तीच योग्य आहे. तर मला धपाटच म्हणायला आवडते किंवा याची मेन भाषा धपाटच आहे. तर ह्या पदार्थाला धपाटच म्हणतात. तर तुम्ही अजून त्याच्यात वेगवेगळे डाळीचे जे आपण हरभऱ्याची डाळ, परत अशा वेगवेगळ्या डाळी टाकूनसुद्धा याचं एकदाच गिरणीतनं जर आपण 2-3 किलो असं पीठ दळून आणलं ना, तर असं कधीमधी खायला पटकन असं होऊ शकतं. तर माझ्याकडे मी आणत असते, पण आता काय पावसाळा वगैरे चालू असल्यामुळं मी काय आणलं नाही ते. तर होतं घरात थोडं थोडं साहित्य, तर म्हटलं बनवावे सकाळ सकाळी धपाटे, तर त्यासाठी धपाटे बनवाय घेतले होते.
तर अशा प्रकारे मी सकाळच्या नाश्त्यासाठी धपाटे बनवले होते आणि बघू शकताय तुम्ही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आणि त्यासोबत खूप छान रेसिपी आणि एकदम सोपी आणि सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी. धपाटे म्हटलं की सगळ्यांना आवडतात. जे जुनी लोकं असतात ना त्यांना तर खूप आवडतात धपाटे, म्हणजे त्यांना या पदार्थ माहीत असतात आणि आपल्या मुलांना या गोष्टींची थोडीफार माहिती नसते, तर आपलंच काम आहे त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची किंवा पदार्थांची ओळख करून देणं. तर आदिवसाठी सुद्धा मी अशा प्रकारे धपाटे बनवले होते एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी शाळेच्या टायमाला डब्या देण्यासाठी सुद्धा खूप सोपा नाश्ता आहे. सकाळच्या ऐवजी सकाळ सकाळी धपाटे वगैरे असं काही करून दिले की त्यांचं पण सकाळचा नाश्ता होऊन जाईल. तर मी धपाट्यासोबत तिथं दही आणि शेंगदाण्याची चटणी घेतली होती. तर तुम्हीसुद्धा अजून ह्याच्यासोबत जे तुम्हाला आवडतं ना ते घेऊन खाऊ शकता किंवा असे जरी धपाटे खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. तर बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे मी सकाळ सकाळी नाश्त्यासाठी छानपैकी धपाटे बनवले होते आणि तुम्हालासुद्धा या धपाटे तुम्हीसुद्धा खायला सकाळ सकाळी. त्यासोबत ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी चॅनेलवरती नवीन असेल ना ते चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.